भुदरगड तालुक्यातील बामणे इथल्या रांगेचा आड ते पिंपळगाव हद्दीतील शेत शिवारात जाणारा पाणंद रस्ता गैरसोयीचा बनला होता. फक्त पायवाट असल्यानं शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना कसरत करावी लागत होती. गेल्या 40 वर्षांपासून रखडलेल्या या रस्त्याचा प्रश्न आजरा भुदरगडचे प्रांताधिकारी हरेश सुळ यांच्या विशेष प्रयत्नानं सुटला. त्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. भुदरगड तालुक्यातील बामणे इथं रांगेचा आड या शिवारात जाण्यासाठी केवळ पायवाट होती. त्यामुळे शेतकऱ्यांना अवजड वाहतूक करण्यासाठी मोठे अडथळे येत होते. शेतात जनावरं अथवा ट्रॅक्टर नेण्यासाठी मोठी पराकाष्ठा करावी लागत होती. शिवाय ऊस वाहतुकीसाठी मोठी कोंडी होत होती. त्यामुळे रांगेचा आड ते पिंपळगाव हा पाणंद रस्ता करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत होती. मात्र काही शेतकऱ्यांनी या पाणंद रस्त्याला विरोध दर्शवला होता. त्यामुळे रस्त्याचा प्रश्न रखडला होता. अखेर आजरा भुदरगडचे प्रांताधिकारी हरेश सुळ यांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधून हा प्रश्न मार्गस्थ लावला. जेसीबीच्या साहाय्यानं या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलंय. यामुळं सुमारे 60 शेतकऱ्यांच्या वाहतुकीचा प्रश्न मार्गस्थ झालाय. प्रांताधिकारी हरेश सुळ यांनी स्वतः जेसीबी चालवून या रस्त्याचा शुभारंभ केला. प्रांताधिकाऱ्यांच्या प्रयत्नामुळे पाणंद रस्ता खुला झाल्यानं शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी तहसीलदार अर्चना पाटील, मंडल अधिकारी अंजली धाडणकर, ग्रामविकास अधिकारी अरुण हनवते, प्रताप मेंगाणे, बाळासाहेब जाधव, गुंडू पन्हाळे, अर्जुन लोंढे, रघुनाथ बोटे, तानाजी पाटील, शिवाजी खवरे, संदीप बोरनाक यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.